संस्कृती संवर्धन समिती अकोलाच्या वतीने गुढीपाडवा रविवार, मार्च 30 रोजी सकाळी 7 वाजता हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक नितीन बाठे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली.
तुम्हाला व तुमच्या सर्व परिवाराला खूप खूप शुभेच्छा. मागील हजारो वर्षापासनं संपूर्ण विश्वाने मान्य केलेली भारतीय संस्कृती आणि आज ही भारतीय संस्कृती काही कारणास्तव आपल्या नवीन पिढीकडे, नवीन पिढी हे पाश्चात्य संस्कृतीकडे आकर्षित होत आहे आणि ह्याच भारतीय संस्कृतीला आणि आपल्या नवीन पिढीला आपल्या संस्कृतीची ओळख आणि आपल्या संस्कृतीचं नवीन वर्ष, हिंदू नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला म्हणजे संपूर्ण मुहूर्त असलेल्या गुढीपाडव्यापासनं आपण नवीन वर्ष हे सुरू होते आणि त्या दृष्टिकोनातून एक भव्य बाईक रॅलीचे आयोजन मागील कित्येक वर्ष जागृती होत आहे. वेगवेगळ्या माध्यमातनं प्रत्येक संस्था, प्रत्येक मंदिरामध्ये ह्या रॅलीचे स्वागत होते. बऱ्याचशा जागी रांगोळ्या प्रत्येक चौकात काढल्या जातात आणि एक भव्य उत्साहाचे वातावरण ह्या रॅलीचे त्या दिवशी म्हणजे आपल्या शहरामध्ये दिवाळी आल्यासारखं सकाळी वाटते आणि फार जल्लोषामध्ये संपूर्ण लोक याच्यात सहभागी होतात. म्हणजे लहान मुलापासनं तर एक फार मोठी मातृशक्ती याच्यात सहभागी होते, युवा वर्गसुद्धा सहभागी होतो आणि हीच यात्रा ह्या वर्षी आपल्या शहराचे ग्रामदैवत आणि आपले आराध्य दैवत असलेले राजराजेश्वर मंदिर येथे सकाळी 7 वाजता महाआरतीचे आयोजन आपण केलेले आहे आणि तेथे शहरातील सर्व गणमान्य म्हणजे ही जी समिती आहे हे इथं बसलेले प्रत्येकच व्यक्ती यांचं एक सामाजिक दायित्व आणि यांच्या मार्गदर्शनात ही समिती कार्यरत असते. या वर्षीचे आमचे जे स्वागत अध्यक्ष आहेत श्री अरविंदजी देठे सर, हे सुद्धा एका फार मोठं सामाजिक कार्य त्यांचं आहे. अंथरी येथील महादेवाचं मंदिर आपल्याला स्वयंभू महादेव सर्वांना माहीत असेल आणि तेथे आज सर्व फार मोठं एक संमेलन आहे, त्यामुळे देठे साहेब इथं उपस्थित नाही, पण मागील कित्येक पिढ्यांपासनं आपल्या शहराला आरोग्य सेवा देत असलेले ह्या वर्षीचे आमचे उपाध्यक्ष डॉक्टर पार्थसारथी शुक्ला सर यावर्षी उपस्थित आहेत. तसेच सामाजिक आणि धार्मिक कार्यात सदैव अग्रेसर असलेले रामप्रसादजी मिश्रा सर, वैद्यकीय क्षेत्रात असलेले डॉक्टर अभिजितजी नालट सर, शैक्षणिक क्षेत्रात.
नृत्य, नाट्य, चित्रकला, रांगोळी आणि आपल्या संस्कृतीला धरून या विविध कार्यक्रमांचं एक सुंदर अकोल्यातले प्रथितयश कलावंत व नवोदित कलावंत यांचा सगळ्यांचा सहयोग असलेला आपल्या संस्कृती, आपली सभ्यता, आपल्या जे गुरुशिष्य परंपरा आहे आणि या अनुषंगाने जे कार्यक्रम आपले आपले जे नृत्याचे आहेत, शास्त्रीय संगीत आहे, या सगळ्यांचा आस्वाद घेणारा एक सुंदर कार्यक्रम आहे. तर या निमित्ताने मी या ठिकाणी आवाहन करतो की आपण त्याचं पण सांगावं सगळं, म्हणजे की.